माय ताई, आई गेल्या तर कसं रखरख लागायला लागले हो, काहीच करमना झाले बाबा.
अगं इथून तिथून आईची जागा इथं एक होती सकाळून आणि बाहेर रस्त्याला बसायच्या, तर इतकं भारी वाटायचं बाहेर बसल्यावर.
रस्त्यावर
आणि आई गेल्या तर अजिबात करमना झाल्या, नुसतं रख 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 दिसायला.
नाही तर काय.
इथली तर जागा त्यांची सुनी झाली. इथल्या चहाला इथं येऊन बसायच्या, हे करा ते करा म्हणून सांगायच्या. आई गेल्या तर अजिबात करमत नाही बाई.
ती पिशवी माझ्या तीनच नजरी पडायला लागली या.
आईची पिशवी गोळ्या औषधाची. हा?
हा, गोळ्या औषधाची.
काय खरं नाही गे माझ्या घरामध्ये ना. कसं मोठे माणसं असल्याशिवाय सासू सासरे कसे आपण म्हणताव सासू सासरे, पण आई वडिलापेक्षा खरंच नांत्या घरी आल्यानंतर त्यांच्याकडून बी खरंच मार्गदर्शन घेण्यासारखं.
माझ्याच नाही.
ती घरात नसल्यावर काय येडे बाई. माझं नवीन लग्न झाल्यावर तर आई कुठं जायचं म्हणलं की मला नुसतं येड्यावानीच व्हायचं बाई.
नुसतं येड्यावानीच व्हायलंय. नाहीतर काय आहे बाबा.
म्हणायचं कसं मी एकटी सांभाळू आता सगळं एवढं घर, कसं कुठलं काम करू. म्हणजे त्यांचं काम आहे ते सगळं मुद्या मुद्याचं, आपलं काय भाजी भाकर करा ही असं मोठाड काम, पण ती जी कामं करते ते सगळे बारीक कामं असतात ना.
हम्म. हम्म.
आणि पुन्हा दुसरी गोष्ट, कुठं काही चुकलं अगर काही कुठलं इना झालं तर पटकन माणूस सांगतंय. तसं आता आपल्याला काय कळतंय नाही.
सांगते.
पण मी काल बी मला दिवस मावळा नुसतं येड्यावानी काल तर येळभर बाबा लय बेकार व्हायलं तर.
काहीच कळना झालंय. येळभर तर मी तर कवा काम केलंय 6 वाजता करमना झालं, कसलंच नुसतं रखरख करायला लागलं, नुसतं घर उचलू उचलू फेकत होतं.
आई आई असल्याशिवाय घराला शोभा नाही बाबा.
नाही तर काय, आई नाना पाहिजे घरात.
आणि पुन्हा आईचं कसं आहे, बोलत्याल करत्याल पण माया अगं माय ते बोलून का होईना, मग ती माणसं त्यांच्याकडे वस्तू पैसे नसले कोणते मागितले पण ते आडीची दिटी करणार, पण देणार म्हणजे देणार.
माया. नाही तर काय आहे. हा, देणार म्हणजे देणार.
आणि दुसरी गोष्ट, त्यांना काम जास्त झालेलं दिसलं अगर लोड कामाचा दिसला बडबड करत्याल, पण डबल त्या कामाला बसणार झाले. आता कालच सकाळी पहाटे मी 5ला आले, त्यांना माहिती आहे आता भांडे लय मोठे होते म्हणून. माझे अर्धे भांडे घासून धुवायचे झाले, पण झोपेतून उठून आले, अंगात स्वेटर घातलं आणि मला तेवढे भांडे धुवू लागले. पुन्हा म्हणलं आई मी तुम्हाला शेंगदाणे भाजून देते, शेंगदाण्याची चटणी वाटा. तर लगेच म्हणतात हो बरं दी लवकर. असं नाही म्हणत नाही का कोणतं एक अर्ध काम सांगितल्यावर लगेच करते. आता असं म्हणजे हे करीत नाही त्या माणसाला, तुमची तुम्ही करा ग, तुम्हाला करायला काय होतं या, मीच तुम्ही बी दोघी दोघी असून मी राबायचं का तुमच्या हाताखाली, अजिबात तसलं मानणार नाही.
नाही म्हणत, कधीच म्हणत नाही तर.
आणा इकडे करते म्हणून.
काय कालवा लावलाय ग, काय तोंडावून पोतारा फिरत ग, माझी बायको गेली ती.
अव ना ना
हा काय
काय
तोंडावून पोतारा फिरविना झाला व
माग कुचा निंद्या करता माझ्या बायकोच्या? हा
हे आण हाय, खोटं कशाला बोलावं आम्ही. हा काही तोंडावर पोतारा फिरवाय आम्हाला तसलं येत नाही.
होय. हा आग
जी खरं आहे तीच बोलताव आम्ही बी.
तीच ना.
आम्हाला आमच्या सासूच वळण आहे, आमची सासू जी रिअल बोलती ना तीच आम्ही बी बोलताव.
तीच आम्ही बोलताव, आम्ही तो खोटं बोलत नव्हतो कधीच.
अग रात्रपासून मी ऐकतोय कुच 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 करता.
आता ते तुम्हाला
बरं झालं माझ्या सासू गेली, आता आपलंच राज्य आहे माय.
रात्रभर तुम्ही होतात का शुद्धीत ऐकायला?
हय.
म्हणतात रात्रभर ऐकायलंय.
हा सांगा लागला मला.
हा.
आणि काय उगा लांडा लटकत तोंडावर पोतारा फिरवायला लागला.
उगा तरी कळ लावून देतात नाना घरामध्ये बारीकन.
गेली तिच्या लेकीकडे, जाऊ द्या की माझी बी साडेसाती गेली मागली माझ्या.
आव, मग तसं म्हणा ना तुम्ही,
तुमच्यात डोक
हा होय.
तुम्हाला हे होत होता म्हणून, पण आम्हाला करमना झालाय ना.
तुम्हाला त्रास होता त्यांचा, सकाळी लवकर उठवीत होत्या म्हणून म्हणून तुम्हाला आज आराम वाटला असल.
अहो मम्मी, नानाला त्रास होता, टीव्ही बघू देत नव्हती, आता रात्रभर नाना
रो
ना ना, काल
टीव्ही.
रेशमे, आज सकाळी दिवस निघायच्या आधी तर मला
काय केलंय तुम्ही सगळे नव्हता, मी एकटीनं तसंच लोंब झोपत काम केलं जाऊन तिथं फराकच झोपले तर
हा.
हा मग नाना आई आरडत ना मग तरतरा.
का तर रात्री टीव्ही बघायला भेटती म्हणून. मी सांगणार आहे पण आईला सांगते ना.
मी बी सांगतो ना, तुझ्या कुसा निंद्या करत्याचा महाग आणि तू मी दिसलो की तुझ्या लगेच मग तुझ्यावर हे करत्याचा
आज थांबा की. रेशमा तवा घ्या,
गुण गातात का?
गुण गात्याचा म्हणतो. आणि मी महाग मी कुठं लपून बसून ऐकतोय, बरं झालं माय सासू गेली, बरं झालं माय ब्याद गेली, अशा म्हणतात म्हणतो तुला.
रेशमा तवा घ्या, तवा भांड्या. अहो नाना, जसं माझं
हा.
धरा.
लग्न झालंय तसं आई कुठे गेले की तुम्ही डायरेक्ट काय म्हणता, बाबा बरं झालं साडीसाठी गेली असं म्हणता, म्हणून दुसऱ्याला नाव ठेवून सांगायला
मग माझी बायको आहे, मी काय बी म्हणेन.
का म्हणताव? पण
का म्हणतो आपण?
होय. हा.
माणूस गेल्यावर घरामध्ये करमत नाही आणि तुम्ही म्हणता बरं झालं बाबा मला शिवी आहे देत होती, मला बोलत होती, माझ्या माग उठून सकाळ सकाळ लागत होती उठा म्हणून बंद होत.
मग आता माझ्या संगत भांडण करते बी, माझ्या संगत गोड राहते बी.
हा मग काय तुम्हाला तकलीफ होईल?
म्हणून तर सकाळ सकाळ व्हिडिओ कॉल करून लगेच आधी पहिला मुखडा बघितला.
होय होय.
हा मग
हा.
मग
गेली ती बरं झालं, जाऊ द्या की तिला एक दोन दोन चार दिवस शिवाय सुखानं भाकर खाय मिळेल मला.
अहो नाना, आई कुठं जर निघाल्या तर तुमच्या पाया पडल्याशिवाय घराच्या बाहेर निघत
पाया पडल्याशिवाय निघत
हा.
नाही तर.
नाही तर.
हा आणि तुम्ही मग
लांड लटक पाया पडायचं न, पुन्हा काय काहीतरी हाय बघ अर्थ त्याचा.
तिनं आता ही व्हिडिओ बघितला की
हा.
आता व्हिडिओ
तुमचा आल्यावर पुन्हा मग हाय तुम्हाला खुटीलाच टांगी ती.
दे दनादन, घे दनादन दनादन.
अहो नाना,
आग मी मेसायला नारळाचा नवस केलाय, 5 नारळाचा.
काय
4, 8, 10 दिवस येऊ नको बायकोला म्हणून मेसायला, का तर रोज किरकिर करते मला म्हणून.
अहो नाना, ते 8 दिवस येतच नाही तर तुम्ही काय नवस करता 4-8 दिवस येऊ देऊ नको म्हणून?
हाय का माय? हा.
तुम्ही नसता नवस केला तरी पण ती येणारच नाही.
येणार नाही तर. त्या 4 लेकीकड एक भावाकड गेल्या त्यांच्या सगळ्याकडे 2-2 दिवस बी म्हणलं तरी बघा बरं किती दिवस व्हायले.
आग मला कवा म्हणत नाही चला माझ्या संगट जाऊ येऊ लेकीला भेटून माझ्या भावाला भेटून, कवा त्याच्यात तोंडातून जिबी वाट येत नाही.
बरोबर 10 दिवस. बबो कसलं खोटं बोलते तर.
अहो नाना, तुम्हाला गाडीत बसा
अहो
हा.
म्हणलं तर तुम्ही बसत ना.
कशाला
नाना
हात पाय धरून उचलायची बारी येते तुम्हाला.
काल ती जानूचा का परवा दिवशी रात्रपासून तिनं जेवण नाही केलं.
लांड लटकन उपाशी झोप का बाया? हा.
रडली काल जानू, माहिती आहे का?
मरणाची रडली जानू.
मग
मग
तरी नाना गेले नाही तर.
तरी गेले नाही नाना.
जानूच वेगळं आहे, नाथ आहे ती माझी, तिला मी असल्याशिवाय तिला करमत नाही.
हम्म.
त्या नको शिकायला इतकं खाऊन गेली.
हा.
तिला दिवसभर जाताना कसलं झालंय.
आज किती ती आईस मयस
नकुशीला
हो.
मजा करते आज उगा ह्या लेकीच्या 4 घास खाईल.
जानू म्हणते दिदे, अगं ती नुसती करायची ना, आम्हाला हातानं काढावं लागायचं, गाडीवर पडायचं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे का तुमच्या सुना
तेच की.
हा.
तुमच्या का बायकोवर प्रेम करीत नाही का?
आता हे बघ ती काय म्हणून गेली मला,
ती कळ लावून द्यायले तर.
हम्म.
हम्म.
मला काय म्हणली, आता थोरल्या लेकीच्यात जाईन पुरणपोळी खाईन, दुसऱ्या लेकीच्यात जाईन चिकन मटन खाईन, पुन्हा तिसऱ्या लेकीच्यात जाईन काही शिजुरी शिजुरी मुजुरी खाईन, चौथ्या लेकीच्या घरी तर काय म्हणली 5 पकवान खाईन.
हम्म. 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 हम्म.
हिला कुणी खायला काय घालून नाही लागतंय,
मायो ना ना,
बाबा
ना ना
जा घरात बसा.
कुणी काय खाऊ घाली ती.
जाटे चालू करा जाऊन बसा तिथं.
हा.
हा.
नाना जळते तर आईवर, माहिती आहे
नाही
बघ बघ आता.
का?
जळत ते.
हा.
आई फिरत्यात, आई मस्त राहत्यात, आईला सगळीकडे गेल्यावर फिरायला भेटतंय, सगळे आईचा पाहुणचार
हम्म.
आणि मेन पॉइंट म्हणलं तर आईला तिला लेकीचं सगळं सुख भेटतंय म्हणून तुम्हाला जा म्हणलं तर जात ना, बसत
करते, सगळे आईच्या मुरी मुरी करते. तर
आग मग एखादी मयाशी लय हाय नवऱ्याच्या तर 150 रुपये देऊन गेली नाही मला, बिडी काडी तल
जात नाही.
अहो
पाणी चहा
बाई नानाला दुखालय.
नाना, त्यांच्याकडेच पैसे नव्हते.
पाण्याला. आणि कशी तिची माया करू ग? हा.
अहो नाना इकडं का? त्यांच्याकडेच रुपये
होय
आता
नव्हता माहितीये का
काय हाय
घराचे मालक तुम्ही आणि पैसे ते कसे देऊन जाईन?
होय, माझ्या आहेत का घरात? मी मालक आहे का पैशाचा?
तुम्हाला? लेक आहे की दोन पैसे मागायला?
हा एक
डॉक्टरांनी काय सांगितलंय तुम्हाला?
लेकरं सोपला सोडते तर.
बिडी वाढायची नाही म्हणून पैसे दिले नाही.
हा मला बिडी वाढायची नाही आणि पैसे दिले नाही. दुनिया काय तलपी करीत नाहीत का एवढे? होय, पैसा कसा देऊन जीवाला येतो, रोड असे करते तर सारे
ना ना तुमचं आता कसं माहितीये का,
आणि त्या दिवशी कसं दुखायलास कसं व्हायला होतं?
लेकर. हा मग
हा कशा उलट्या व्हायला त्या?
कशा उलट्या होत होत्या बाबा.
मायोग आहे म्हणायचे ना ना मायोग आहे.
आज मी नानाला दवाखान्यात घेऊन जायचंय, नाही बसले गाडीमध्ये की उगा असं काका धरून उचलायचं.
मला दवाखाना नाही काय नाही.
रात्रभर म्हणते डोकं दुखायले डोकं दुखायले, काय व्हायले की काहीच कळना झाले.
ते काल काल गोळ्या खाल्ल्या, मला जी झोप लागली का नाही,
आणि बरं इथं इथं सांगा तुम्हाला पुन्हा तिला काय काय आणायचं इथं सांगा.
तिला काय नाही. मी सुनायला सांगतो की बायकोला माझ्या सांगा काय नाही, मला
एक आयफोन
हा <laughs> बट बाटा कंपनीचा चप्पल
एक बाटा कंपनी पॅरागन चप्पल आणा म्हणावं एक. हा
बाटा कंपनीचा पॅरागॉन चप्पल, शाबास.
तसली एक वाटी घ्या त्यांना ना नाही तर
पॅरागन चप्पल बस. अरे या आमच्या मुंगोस ठाण्याला काहीतरी वाजवायचा गाडा आणा म्हणावा बरं का बाबा.
नाही, त्याला 4-5 हात
काय नाही आता
हा
आणा तोंडात घालायला.
नव्याच्या पौर्णिमाला सगळ्या जत्रेत घेतोय.
तुला गाडा आणायचा तुला का आणायचंय सांग.
ते सांगायची गरज नाही, ते सगळं भेटतंय.
आता असा हाणीन.
नुसतं तुम्ही असं खरं खरं बोला का नुसतं वरच्या वरी बोला उगं हे तात्पुरतं?
हा हा
हो काय बोलायला वय तुम्ही बी.
हा
बापाच्या मांडीवर लेक असतोय.
हा काय बोलण्याची पद्धत आहे काय तुमची विचारण्याची पद्धत
कोणी नसतंय. कुणाच्या सोना
ते आमच्या आमच्या अंतकरणाला
आहे.
कुणाचे लेक काय सुरेशमे उगा कसं असतंय उगा तोंडापुरतं काय
माहिती होय हो.
कामापुरता मामा.
खा ग बाई उपाशी झोप ग बाई असतंय.
नाही नाही तुम्ही तसं म्हणायला दोघं बाप लेक, मग तुम्ही बी जी गोष्टी बोलत असाल ते तोंडापुरत्याच बोलत असाल,
हा हा
हा मग
तुमच्या बी खऱ्या नसत्याल मग.
आम्ही नसतो, आमच्या खऱ्या असतात,
हा
आमच्या खऱ्या असतात.
आमच्या खऱ्या असतात.
तुमच्याच खऱ्या असतात ना, आमच्याच कशा खोट्या असतात? आमच्या सुना आहे म्हणून खोट्या असतात का?
आम्ही सती पतिव्रता असतो.
बघ आज कसा राडा घातलाय, सासू गेली ती
म्हणूनच मग
हा लगे इकडं
आज लगे
माझ्या सासूला मग गोड काय खायचंच नाही.
पुरं.
पोळ्या हे रात्रभर विचार केल्यात, आता सगळे घराच्या बाहेर गेलेत म्हणल्या.
गोड खायचंच नाही की त्यांना.
यांचं मी सगळं ऐकतोय झोपून.
अहो ना ना आईला गोड खायचंच नाही.
आज म्हणले आईस मध्ये आज पोळ्या पुरण घालून आईट मध्ये खायचं म्हणले आता.
अहो ना ना
पुरण त्या दिवशी राहिलेलं होतं,
हा
हा
वाटोळ
सगळे हाकालले म्हणले
हा
करायचं होतं का?
घरी.
ना ना संक्रांतीचं पुरण आहे फ्रीज मध्ये होत.
हा
पुन्हा आई पुन्हा आल्यावर कालवा करत्याल काय काय वाटोळ केलंय म्हणून,
पुन्हा मग काहीच खरं नाही मग आमचं.
हम्म
माहितीये का?
आई सगळं काढतात इथून तिथून, कुठं काय काय राहिलंय मला
आहे का माहित
राहिलंय ती मग ब्या त्या गेल्या म्हणजे काय आम्ही काय लगे मोकळ्या पडला असं नाही.
यांना
नाही नाही तर काय.
सकाळ सकाळ फोन आलता
आज बघ कशा चांगलं चांगलं करून खात्यात आज.
हा सकाळ सकाळ फोन व्हिडिओ कॉल आलता
अहो ना ना रात्री
हा.
आम्हाला.
नाही मला काकू कधी मी फोन करते ती रात्री.
हो का नाना?
हॅलो करा, हॅलो करा, हॅलो हॅलो.
आणि तुमचा लेख दोघाला सांगते, आमचं प्रेम त्यांच्यावर असू की नसू आमच्या अंतकरणाला माहिती आहे, आमच्या मनाला माहिती आहे. आणि आम्ही त्यांचं दुखायला खुपायल्यावर किती करतो हे आमच्या जीवाला माहिती आहे.
त्याला ते मागा सार, मागा सार, टोपी टोपी मागा.
तुम्ही दोघं बी जा बरं, तुमचं काही कामाचं नाही. एक जातं तिकडं आणि एक जातं तळ्याकडे, तुम्ही दोघं बी निघू निघू जाता. त्यांना असं दुखायला तर म्हणत ना नाना तर माया अशी आहे तर गं, ते आईला काय म्हणते तो बाई ना, आई तळ्याकडे गेला तर नाना म्हणते तू वाढ करून तू 4-5 पेंड्या गोळा.
बाई ना
अशा आहेत नाना तर माहितीये का? नाना तर नुसते कामाला झुकते तर माणसाला जरा काम हातात धरलं की नानाचे तर त्यांच्या मागं पिचाच असतंय चालू.
म्हणते तू मुद्दाम करतो.
पण असं म्हणत नाही तर हाय गडे दुखत आहे खुपत आहे, तिचा गुडघा काम करू देत नाही आपण, नाही तर माझं दुखायला घरात 12 महिने आहे सकाळी उठूस तर त्यांचं.
अगं मी काम केलेत की.
एकदा उठले की नानाचं दुखणंच राहत या झोपेतून उठ.
नानाचं कवर दुखत आहे माहिती का? 5 वाजेपर्यंत नानाचं दुखतंय, 5 वाजले की नानाचं दुखणं थांबतंय.
अगं
बरोबर बाजूवर झोपणं संपल्यावर.
लय काम केलेले आहेत मी, रात दिवस काम केले तर.
अहो हो हो नाना मान्य आहे.
मित्रांनो, तुम्ही सांगा बरं, आम्ही आमच्या सासू सासऱ्यावर प्रेम करतात का नाही? एकदा कमेंट मध्ये सांगा आम्हाला. हे लय बोलायला लागलेत नाही ना, बघा ते कसे करायला लागलेत आम्हाला, विनाकारण हे करायला लागले तर.
हाणावं लागतो हे मोळाडोक.
हा,
आमच्या नाना नुसत्या सगळ्या भपक्या सोडतात घरात कळ लावायच्या.
हा बघतोय
नानाचं काही एक गोष्ट खरी नसते बोललेली
पण
हे आमचा
व्हिडिओ.
आई ऐकतच नसतात की.
आमचा बघा हे, बघा हे पिलू, हे बघा, बघा हे पिलू कसं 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 हात हा
आईला माहित आहे खरं का आहे तर. दुखायला लागले, पिलूच दुखायला लागले.
अरे कळायला त्याला बिहायचं, कळायला बिहायला.